मुळीच नव्हते रे.
तो ऋतिक रोशनचा कुठला पिक्चर आहे? दिल मेरा सुनने को बेकरार है.
नव्हते रे काना माझ्या मनाला.
डान्स करायला काय गौतमी पाटील यायची का? हा, हो, चला एक एक जणी. नाही नाही नाही, तुम्ही इथे चला.
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना, कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
त्या चौघी जणी मागे बसून घ्या, त्यांना दिसू द्या वाजवणारा, बसून घ्या. हा, काय करतो तुम्ही म्हटलं? चला, छान केलं असू द्या. हा, चला नेक्स्ट देऊ टाका ना. हा,
मुळीच नव्हतं रे,
यो यो हनी सिंग हे काय? हा, नेक्स्ट या वहिनी साहेब या. हा, त्यांना दाखवायचं होऊन ट्रायल दाखवा. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
वहिनी, रोज असं करत जाऊ ना, फायदेशीर आहे. बघा ना किती छान केलं त्यांनी. हा, यांना बक्षीस द्या ना, फायनल एकदा. चला, हॅलो चेक. हा वहिनी साहेब, तुम्ही गेल्या वर्षी होते वाटतं, तुम्हाला नाही बक्षीस मिळालं ना?
चौथ्या नंबरचं मिळालं.
वा वा वा. या वर्षी किती पण यायचंय का गाडीच न्यायची आहे?
त्याने मैत्रिणींना मिळालं तरी मी खुश आहे.
वा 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 वा.
स्पेशली तुम्हाला आणि सह्याद्री सह्याद्रीला भेटण्यासाठी आणि एन्जॉय करण्यासाठी आले.
मला भेटण्यासाठी आणि जर बक्षीस मिळेल तर मला देऊन टाका. ओके, हा, चलो रेडी म्युझिशियन. हा,
कुणीच नव्हतं रे, कुणीच नव्हतं रे.
लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
व्यवस्थित.
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना,
आई माझ्या लग्नाची ग ना तुलाच आली घाई,
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना,
कशी नसे.
तुझ्यासाठी आले वना,
त्यांनी काय केलं माहितीये का? खालचा कॉक बंद केला, वरचा चालू केला, खालचा बंद केला, वरचा चालू केला. पण सुंदर प्रयत्न केला माऊली. कशा आहात तुम्ही? छान मेकअप वगैरे पण सुंदर झाला. यांना पण साडी देऊन टाका लगेच, उदारीच नको. तुम्ही आहेत का? वा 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 जी बोला.
गाणं म्हणायचं ना.
मग आता शिवे देता का? तर गाणं म्हणायचं, गाणं म्हणावंच लागणार आपल्याला. हा,
मुळीच नव्हतं रे,
पहिल्या दिवशी जन्मला बाळ, दुसऱ्या दिवशी
मुळीच नव्हतं रे, मुळीच नव्हतं रे.
तुम्ही मागणं लागले घोडं राखायला, या पुढं. तर मागणं गाणं म्हणतात आणि ह्या पुढे डान्स करतात. हा बोला, काय नाव माऊली तुमचं?
जोशना संदीप चांदणे.
चांदणे. वा वा, चांदणे शिंपी त्याचा पुढे
मुळीच नव्हते रे तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना.
छान केलं यांनी पण. काय शॉपिंगला गेलते? पर्स बिर्स लावून आले. तर गाडी मिळेल तर पेट्रोल टाकायला पैसे आणले. हा
मुळीच नव्हतं
ऐ,
कानना, मुळीच नव्हतं.
पाऊले चालती पंढरीची वाट, नाच रे मोरा. किती स्टाईल मध्ये कांजीवरम साडी, पर्स बिर्स, बाया बाया बाया. तुम्ही होते गेल्या वर्षी, तुम्ही जिंकलेत, तुम्ही होते पण या कार्यक्रमाला. पण वहिनी गोरे दिसायला लागले तुम्ही. नाही, गेल्या वर्षीपेक्षा तुम्ही सुद्धा होते दाढीवाले, आहे का नाही? गोरे खरंच दिसायला. काय करून आले का? पार्लरला गेलते का? हा हा गेले, बरोबर, ते जाणच. हा जी बोला, काय म्हणता?
काय आता बोलू? म्हणू ना.
हुलाला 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 देवी
मुळीच नव्हतं रे
या ड्रायव्हरला जीव थोडा.
माझ्या मना.
वहिनी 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 ट्रॉफिक मध्ये लागलं, इकडून गाड्या जाऊ द्या, इकडून गाड्या जाऊ द्या, मधनं गाड्या जाऊ द्या. छान छान केलं. या माऊली, वा. तुम्ही पण होता वाटतं गेल्या वर्षी नाही? वा वा. काय नाव तुमचं?
सुप्रिया कोरडे.
कोरडे. बर बर. हाय वातावरण पावसाचं. बोला.
गाणं म्हणायचं ना? गाणं म्हणू ना?
नाही, एखादं गाणं म्हणा, नाही तर स्वस्ती श्री गणनायक म्हणा, काय अडचण नाही. हा
मुळीच नव्हतं रे,
नाच रे मोरा.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले.
काय वय आहे माऊली आपलं?
माझं फिफ्टी टू.
हा का? वा वा, सुंदर केलं. या हे यांना एक साडी देऊन टाक. हा दत्ता सर यांना एक. हा
वीणा सरनाईक.
बर बर. काय आधार कार्ड बनवून देऊ? नको. हा
मुळीच नव्हते.
काय पा पिक्चर बघून आले का? जेजुरीचा खंडेराया गोंधळाला ये, गोंधळाला ये, कोल्हापूरच्या महालक्ष्मी. का वारं सुटलं इकडे कुठं चाललंय? एक से बढ़कर एक माणसं येतो तुमच्याकडे. वा वा, छान छान केले यांनी सगळ्यांना पण बक्षीस द्या. हा या माऊली, हे ह्यांना सगळ्यांना बनवून देऊ नका मग. हो हो, हे दोघी जणी पहिल्या दुसऱ्या. हा
सौ रुपाली सुरेश पाटील. मुळीच नव्हतं रे काना, मुळीच नव्हतं रे,
आंबा पिकतो रस गळतो कोकणचा राजा.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना.
चला मागचे मागचे तयार करू, गेम तयार आहे मागे. टाळ्या पण देऊन टाका आणि मुठीत ठेवायला सांगा. हा
सरिता तुषार गुरु. मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, नव्हते रे काना माझ्या.
सांग सांग भोलाना पाऊस पडेल का? या माऊली या. वा चल थोडं फास्ट या, थोडं वेळ कमी आपल्याकडे. हा चष्मा. हा
मुळीच नव्हते.
तुम्ही अंगणवाडी बचत गट काय तुमच्याकडे? पूर्ण अंगणवाडीची स्टेप वाटायला लागली हो. आहे का काय अंगणवाडी बचत गट? हा बचत गट वाटलं ते साडी बघा, असा पदर ठेवला की बचत गटाच्या बरोबर आहे. छान केलं. या इकडे माऊली. हा तुम्हाला पाहिलंय मी. हा वा वा, तुम्ही इंस्टाला आहेत का मला? हा बघितल्यासारखं वाटतं कॅसेट. हा
मुळीच नव्हते रे.
उलाला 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 तू है मेरी फैंटसी, सुनाना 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 अब मैं जवा हो गई.
कुठले कुठे गेले वहिनी तुम्ही? रंकाळ्यावर डायरेक्ट इकडं ज्योतिबाला निघाले.
हा
मानसी अमरसिंह पवार.
वहिनी तुमचा आवाज असा आहे. नमस्कार, संध्याकाळच्या आठ वाजल्यात. मानसी पवार आजच्या ठळक बातम्या देत आहे. ट्राय करा, टोन बघा म्हणा हो नमस्कार पासून.
नमस्कार, मी मानसी अमरसिंह पवार.
नमस्कार, मी क्रांतीनाना मळेगावकर आणि तुम्ही पाहताय बंटी बट. हा यस, आमच्याकडे तर आनंदाच्या लाटा उठल्या.
भेटून तुम्हाला खूप आनंद झाला.
हा
मी कार्यक्रम वगैरे खूप ऐकत होते, पण आज पहिल्यांदा आले आहे. बघून खूप छान वाटलं. साहेबांनी खूप छान अरेंजमेंट केली आणि वहिनी साहेब वगैरे आलेले आहेत, त्यामुळे खूप चांगलं वाटलेलं आहे.
तुम्ही सुद्धा आल्याबद्दल मला सुद्धा लय चांगलं वाटलेलं आहे. हा
गाणं
हा म्हणा म्हणा म्हणा.
मुळीच नव्हते रे.
या. नमस्कार माऊली, वय काय आपलं?
बांधणी
बर, काय करता आपण?
गृहिणी.
गृहिणी आहे. बर, हा गाणं
हेच मुळीच नव्हते रे, मुळीच नव्हते रे काना आले रे.
गजरा गजरा बिजरा लावून आले का बघितलं? हे प्लॅस्टिकचं आहे. नाही ते कलर सुकलाय हो, मला नंतर कळलं प्लॅस्टिकचा आहे. हा जी नमस्कार, काय नाव माऊली?
सुतार संजय सुतार.
सुतार. बर, काय करता आपण?
मी एस टी महामंडळमध्ये.
काय करता? कॅशियर आहे. वा वा वा. हा तुम्हाला नाही गरज मग गाडीची ना, एस टीच आहे तुमच्याकडे ना. हा
मुळीच नव्हते रे.
तर ऋतिक रोशनचा कुठला पिक्चर आहे? दिल मेरा सुनने को बेकरार है. या सगळ्या.